विविध कामासाठी पासष्ट लाख रुपये माने बापू यांनी खेचून आणले. नागाव तालुका हातकणंगले गावच्या विकास कामांसाठी पासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. या विकास कामाचा उद्घाटन सोहळा हातकणंगले विधानसभा प्रमुख दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या ह- शुभहस्ते व वारणा साखरचे ज्येष्ठ संचालक सुभाष पाटील मामा व लोकनियुक्त सरपंच सो विमल अनिल शिंदे, उपसरपंच सुधीर उर्फ बंटी पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच अरुण माळी, युवा नेते विजय पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष अमीरसिंह पाटील, तंटामुक्त अध्यक्ष भरत पाटील, ग्रामपंचायत सदस्या सो शुभांगी पोवार, सो मौसमी कांबळे, किरण मिठारी, रावसो लंबे, प्रकाश पोवार, अमोल कांबळे, रामचंद्र यादव, दादासो लंबे, पुरंदर शिरगावे, अभिनंदन सोळकुरे, गजानन पोवार, कुमार राठोड, राहुल खाडे, उमाशंकर कोळी, विनायक लंबे, प्रकाश लंबे, अशोक मगदूम, सतीश लंबे, गणपतराव पोवार, रंगराव गुडाळे, दिलीप पोवार, सतीश माळी, सागर गुडाळे, विलास चव्हाण, श्रेयस नागावकर, संजय शिंदे, अशोक केनवले, संतोष गजानन पोवार यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला बहिणी, पत्रकार बंधू, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी सागर जमनीसह पाहत रहा N fifty one news.